ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जामखेड शहरामधील राम मंदिराच्या समोरील खूपच जुने, अंदाजे 150 वर्षांपेक्षा जास्त वयाचं पिंपळाचं झाड हे आतून पोखरलं गेलं होतं. जवळून वीज कनेक्शन गेलेलं होतं, जवळ घरं देखील आहेत, त्यामुळे वारं वादळामध्ये या झाडाचा धोका निर्माण झाला होता. 1.5 वर्षांपासून शासन पातळीवरती या ठिकाणी प्रयत्न सुरू होते, पण यश मिळत नव्हतं. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते शिवाजी गुड्डू विटकर यांनी पुढाकार घेत परिसरामधील नागरिकांच्या मागणीनुसार त्यांच्याच परवानगीनं झाडाची विधिवत अशी पूजा करून झाडाच्या धोकादायक झालेल्या फांद्या उतरवून घेतल्या आहेत. राम मंदिराच्या समोर जुने जीर्ण झालेले पिंपळाचं झाड आतून पोखरलं गेलं होतं, त्यामुळे मंदिराला आणि परिसरामधील नागरिकांना धोका निर्माण झाला होता आणि जवळच विजेचं कनेक्शन देखील आहे आणि जवळच अंगणवाडी देखील आहे, त्यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली असती. वादळ वारे यामध्ये कधी फांद्या पडतील हे सांगता येत नव्हतं, त्यामुळे हे झाड खाली उतरवून घेण्यात आलं. यासाठी शिवाजी विटकर यांनी पुढाकार घेतला. गेल्या 1.5 वर्षांपासून नगर परिषद यांच्याकडे पत्रव्यवहार सुरू होता, पण यश मिळत नव्हतं. शिवाजी विटकर यांनी पुढाकार घेत हे झाड उतरवून घेतलं, त्यामुळे राम मंदिर परिसराचा धोका टळलाय. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आणि युवा नेते शिवाजी विटकर, ॲडव्होकेट रमेश काळे, रोहित रमेश काळे, पुरोहित सखाराम काळे, CA Rishikesh Gaikwad, Pramod Dalvi, Omkar Rajguru आदी परिसरामधील नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट रमेश काळे म्हणालेत की झाडांमुळे पर्यावरणाचं रक्षण होतं, आपण झाडांची पूजा करतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी. या झाडाचा फक्त धोकादायक भागच आम्ही खाली उतरवून घेतला आहे. आता परत हे झाड जोमानं फुटणार आहे. लोकांना, मंदिराला, देवाला इजा होऊ नये म्हणून ते झाड खाली उतरवण्यात आलंय.
सदरचं झाड जे आपण साळत आहोत त्याच्यापासून जे त्याच्याखाली ज्या इमारती आहेत त्या सर्व इमारतीला धोका उत्पन्न झालेला आहे. तसंच या झाडाच्या खाली एक देव प्रतिष्ठा आहे आणि समोर पण एक देवाचं देवालय आहे. त्या देवालयाला सुद्धा त्याच्यामुळे इजा पोहोचू लागलेली आहे. आणि सदरच्या याच्यामुळे माणसांना कधी काय प्रकारची इजा होईल पडल्यानंतर हे सांगता येत नसल्यामुळं वेळेचे अगोदरच त्याचा योग्य तो प्रमाणे साळून त्याची योग्य ती ही दखल घेणं आवश्यक असल्या कारणाने सदरचं झाड हे साळण्याचं काम सुरू केलेले आहे.
या या ठिकाणी आता तुम्ही ही विधिवत पूजा करून झाडाची म्हणजे झाडाची क्षमा मागून हे साळण्याचा हा ह्या पाठीमागचा काय उद्देश आहे?
तर कारण शेवटी सर्व जी झाडे वनस्पती जी आहेत ते पूर्वजांनी तसंच संतांनी सांगितल्याप्रमाणे आपले सगळे सोयरे असले कारणाने आणि त्याची पूजा करण्याचा उद्देश याच्यामागे एवढाच की सर्वे सुखिना संतु सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणी पश्यंतु माकसिद्ध कुमात्मया या म्हणीप्रमाणे सर्वांना सुखसमृद्धी प्राप्त होण्याचे कामी आणि अडचणी कोणालाही येऊ नये या कामी उद्देश असल्या कारणाने, तसंच सदरचे जरी झाड साळले तरीसुद्धा ते पुन्हा फुटणार आहे. आम्ही ते झाड काढूनच टाकत नाही आहेत आणि त्याच्यामुळं सदरचं जे झाड आहे ते फक्त साळण्यापुरतंच आज कार्यक्रम असल्याकारणाने या झाडाचं साळून काढल्यामुळं कोणत्याही प्रकारची झाडाला नुकसान होणार नाही. पुन्हा ते झाड त्या ठिकाणी येणारच आहे आणि परमेश्वराजवळ हीच मागणी केलेली आहे की ही पुन्हा त्या ठिकाणी झाड यावं. परंतु आता जे झाड उंच प्रमाणात आलेलं आहे, वाढलेलं आहे, त्याच्यामुळं जर इतर जीवांना धोका उत्पन्न झाला तर ते कुणालाही पूर्णपणे बेरेबल राहणार नाही, म्हणूनसाठी हे झाड साळायचा प्रयत्न केलेला आहे.
शेजारी अंगणवाडी आहे, लहान मुलं येतात, म्हातारे माणसं देवदर्शनाला येतात. त्यामुळं झाड अतिशय जीर्ण झाल्यामुळे कधी फांदी तुटेल याचा नियम नाही, म्हणून हे झाड साळण्यात येत आहे.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था साकत, स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी, साकत, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. PCI नवी दिल्ली मान्यता प्राप्त. DTE Maharashtra शासन मुंबई, MSBTE Sambhajinagar मान्यता प्राप्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे संलग्नित. उपलब्ध विषय: डी फार्मसी 2 वर्ष, बी फार्मसी 4 वर्ष, डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसी 3 वर्ष. वैशिष्ट्य: अनुभवी प्राध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इंटरनेटची सुविधा, खेळाचं मैदान, कॅन्टीन आणि बसची सुविधा उपलब्ध. औषध निर्मिती शास्त्र अभ्यासासाठी टेबल गार्डन उपलब्ध. वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. डिजिटल क्लासरूम्स, प्रशिक्षण आणि करिअर निकाल प्लेसमेंट सेल. अल्पसंख्याक, EBC आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती उपलब्ध. तसेच मुलींसाठी 100% मोफत शिक्षण. स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी, साकत. प्रवेशासाठी कॉलेज चॉईस कोड 5533. संपर्क: प्राध्यापक अरुण देवराव वराट, अध्यक्ष श्री कैलास देवराव वराट, सचिव प्राचार्य डॉक्टर गोरक्ष बारगळे. मोबाईल नंबर 9623512511, 7774965163, 9623858396 आणि 7498890906. Admissions open.